निरोगी शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिक स्वास्थ्यासाठी योग निसर्गोपचार गरजेचा आहे. योग मार्गदर्शक डॉक्टर स्मिता अनगळ यांचं प्रतिपादन. निरोगी शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिक स्वास्थ्यासाठी योग निसर्गोपचार गरजेचा आहे. आजारास प्रतिबंध करण्यासाठी तसेच आजारातून बरे होण्यासाठी योग निसर्गोपचाराची मदत होते, असं प्रतिपादन योग मार्गदर्शक डॉक्टर स्मिता अनगळ यांनी केलं. पोहाळेतर्फे बोरगाव येथील SP foundation आणि संयुक्त योग निसर्गोपचार ॲक्युपंक्चर अँड कपिंग सेंटर यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित प्रमाणपत्र वितरण समारंभ आणि योग मार्गदर्शन व्याख्यानात प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अनगळ बोलत होत्या. पोहाळेतर्फे बोरगाव ग्रामपंचायतीच्या सभागृहात हा कार्यक्रम आज संपन्न झाला. आबासाहेब भोगावकर हायस्कूलचे पर्यवेक्षक सुनीलकुमार नलवडे हे अध्यक्षस्थानी होते.
आजारी म्हणजे निसर्गोपचार आणि योग किंवा हे काय करते की प्रिव्हेन्शन करते. कुठले आपण म्हणतो ना, prevention is better than cure. आपल्याला कुठलाही आजार होऊ नये ह्याच्यासाठी आपण योग निसर्गोपचारची मदत घ्यायची आहे आणि झाला तरी त्याच्यातनं बरं व्हायसाठी सुद्धा आपल्याला तेच मदत करणार आहे.
या प्रसंगी निरोगी आणि ऊर्जाशील शरीरासाठी योग, ध्यानधारणा आणि आहार नियंत्रण तसेच अध्यात्माची जोड सातत्यानं आवश्यक आहे, असं प्रतिपादन योग मार्गदर्शक सविता मकोटी यांनी केलं.
सूर्यनमस्कार बरोबर थोडंसं ध्यान धारणा आणि मेडिटेशन ह्या गोष्टी सातत्याने, त्याच्याबरोबर आहाराची जोड, प्लस त्याच्याबरोबर थोडीशी आध्यात्मिकची जर जोड तुम्ही ठेवली तर जगाच्या पाठीवर, जसं आता सरांनी लाठीकाठीचं सांगितलं की कोणतेही संकट येऊ दे त्याच्या.
लाठीकाठी प्रशिक्षक सुहास कर्ले यांनी आत्मसंरक्षणासाठी लाठीकाठी तसेच अन्य साहसी खेळ मुलींसाठी काळाची गरज असल्याचं मत व्यक्त केलं. होमगार्ड सौरभ पाटील यांनी स्पर्धा परीक्षेविषयी उपस्थित मुलामुलींना मार्गदर्शन केलं. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शिवछत्रपतींच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. योग शिबिर प्रशिक्षक डॉक्टर नामदेव पाटील यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. SP फाउंडेशनचे संस्थापक सागर शिवाजी पाटील यांनी फाउंडेशनच्या माध्यमातून करण्यात येणाऱ्या विविध कार्यांचा आढावा घेतला. या कार्यक्रमास माजी उपसरपंच बळवंत हिंदुराव पाटील, सरदार विष्णू पाटील, विद्यमान उपसरपंच दत्तात्रय ज्योतिराम पाटील, ग्रामपंचायत सदस्य रंगराव विष्णू पाटील, माजी पोलीस BD Patil तसेच उदय बाबुराव पाटील, अशोक आनंदा पाटील, पोलीस पाटील योगेश जाधव, माजी ग्रामपंचायत सदस्य निवास पाटील, तानाजी अर्जुना पाटील, तानाजी बळवंत पाटील, वसंत सखाराम पाटील, अमोल जाधव, निखिल तानाजी पाटील, अरविंद रेठरेकर, संदीप जाधव, राकेश पाटील आदी उपस्थित होते. बाळासो शिवाजी पाटील यांनी आभार मानले.